सांगली टिंबर एरियात रागाने बघण्यावरून युवकास लोखंडी सळीने मारहाण करून जखमी केले. या प्रकरणी रोहन सुनील कांबळे, वर्ष पंचवीस, राहणार कोकणी गल्ली, विजापूर वेस, गाडवे पेट्रोल पंपामागे, मिरज यांनी विश्रामबाग पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यानुसार हल्लेखोर सागर कांबळे, हर्षद वाघमारे आणि सचिन केंकार, सर्व राहणार नवीन वसाहत, टिंबर एरिया, सांगली या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी हे बुधवारी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास त्याच्या आजीला भेटण्यासाठी नवीन वसाहत, टिंबर एरिया, सांगली येथील अण्णाभाऊ साठे कमानीजवळ शाळा नंबर बावीसच्या समोर गेले असता फिर्यादीचा भाऊ प्रथमेश हा संशयित आरोपी यांच्याकडे रागाने का बघतो असे फिर्यादीस म्हणून त्याला शिवीगाळ करू लागले. संशयित सागर कांबळे यांनी त्याच्या हातातील लोखंडी सळीने फिर्यादीच्या तोंडावर आणि डाव्या हाताच्या दंडावर मारून फिर्यादी जखमी केले. तर हर्षद वाघमारे आणि सचिन केंगार आरोपी यांनी फिर्यादीस लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ केली आणि तेथून निघून गेले. म्हणून या प्रकरणी फिर्यादीने उपचारानंतर विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी तिघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे.